आपल्या मुलांमधला आणि आपला संवाद थोडा कमी होत चालला आहे अशी जाणीव जर आपल्याला होत असेल तर ते बरोबर आहे, कारण आपल्यामधला आणि आपल्या मुलांमधला संवाद खरंचच या ठिकाणी तुटत चाललेला आहे. दैनंदिन काम केल्यानंतर आपण घरी येतो. घरी आल्यानंतर आपण व्यस्त लाईफ जगायला परत सुरुवात करतो. जी मुलं शाळेतून घरी येतात, फ्रेश होतात आणि आपल्या जवळ बसतात, त्यांना अपेक्षा असते की पप्पा किंवा मम्मी आपल्यासोबत बोलतील. मनातल्या भावना या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी ती मुलं आसुसलेली असतात. आपण मुक्त असताना कधी त्यांच्यासोबत संवाद करण्याचा प्रयत्न करतो का? हा आजच्या आधुनिक काळातला पहिला प्रश्न प्रत्येक पालकानं, प्रत्येक आईनं स्वतःला विचारायला हवा. कारण मुलं आपल्यापासून दूर चाललीत, मुलं भावनिक होत चाललीत, मुलं निराशेमध्ये त्या ठिकाणी जायला लागलीत. याचं कारण फक्त दुसऱ्यांवरती ढकलून चालणार नाही, शाळेतल्या शिक्षकांवरती ढकलून चालणार नाही किंवा त्या कोचिंग क्लासेसमध्ये आपली मुलं जातात त्यांच्यावरती ढकलून चालणार नाही. याला आपण सर्वस्वी जबाबदार आहोत. मुलांसोबत संवाद साधावा लागेल, नाही तर मुलं आपल्यापासून दूर जायला लागतील. हे मात्र निर्विवाद सत्य आहे आणि तसं घडताना आज आपल्याला दिसते आहे. जर मुलांसोबत अंतःकरणातून संवाद साधला, त्यांच्या भावना आपण ओळखून घेतल्या, त्यांना काय सांगायचं हे आपण जर ओळखून घेतलं तर मुलांचा विकास एका वेगळ्या दिशेनं व्हायला लागतो, ती सकारात्मक व्हायला लागते. परंतु तो संवाद अगदी अंतःकरणातून व्हायला हवा. मुलं जेव्हा शाळेतून घरी येतात किंवा आपला करिक्युलम त्या ठिकाणी आटपून घरी येतात आणि आपण आई वडील म्हणून त्या ठिकाणी जर फक्त मोबाईल घेऊन जर त्यांच्या आजूबाजूला बसत असू मुकेपणी, तर मात्र ते कुठेतरी घातक ठरेल असं मला वाटतं. सायंकाळी आणि सकाळी मला असं वाटतं की मुलांसोबत अगदी चांगल्या दर्जाचा संवाद आपण त्यांच्यासोबत बोलावं, त्यांच्या बालसुलभ मनाला त्या ठिकाणी गवसणी घालावी, त्यांच्यावरती आपण कोणते संस्कार करायला पाहिजे हे आपण ठरवावं. हे दुनिया ठरवणार नाही, इतर लोक ठरवणार नाहीत. आपली मुलं सुधारण्याची या ठिकाणी मक्तेदारी इतर लोकांनी किंवा क्लासेसनी किंवा शाळेंनी घेतलेली नाही. ते तर त्यांचं काम त्या ठिकाणी यथोचित करतीलच. पण आई वडील म्हणून, पालक म्हणून आपण काय करतोय, आपण आपल्या मुलांसोबत काय बोलतोय, दररोज किती बोलतोय, त्यांच्या त्या संकल्पना ओळखून घेण्याचा प्रयत्न करतो का किंवा त्यांच्या जवळ जाण्याचा आपण प्रयत्न करतो का? प्रत्येक आई वडिलांना हा प्रश्न स्वतःला विचारायलाच पाहिजे. मुलगा आला आणि जर तो आपल्यापासून त्या ठिकाणी जवळ येऊन बत बसत नसेल आणि आपल्या त्या रूममध्ये जाऊन बसत असेल तर ओळखून घ्यावं की आपल्यामध्ये आणि आणि आपल्या मुलांमध्ये कुठेतरी संवाद तुटत चालला आहे, कुठेतरी अंतर वाढत चाललं आहे. आणि हे अंतर जर दिवसेंदिवस असंच वाढत राहिलं तर हे घातक ठरेल. हे आपल्या संस्कृतीला घातक ठरेल, आपल्या मुलांबाळांसाठी घात घातक ठरेल. कारण आपण त्याचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे. त्यांच्यासोबत त्यांनी जगलेले क्षण जर त्यांना आपल्याला सांगायचे असतील, आपल्यासोबत शेअर करायचे असतील, तर आपलंही त्यांच्यासोबत असणं फार महत्त्वाचं आहे. त्यांच्या मनाला कोणते प्रश्न पडले असतील बालवयामध्ये, त्यांना काय सांगायचं असेल ते आपण विचारावं. आणि असं विचारत ती मुलं आपल्यासोबत अभिव्यक्त व्हायला लागतात आणि त्यांच्यामधली ती भावना जागृत व्हायला लागते आणि ते चांगल्या दिशेनं, एका सकारात्मक दिशेनं पावलं टाकायला लागतात. त्यांच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास वाढायला लागतो आणि त्या बालसुलभ मनाला कोवळी पालवी फुटायला लागते. जर आपण त्यांच्यापासून दूर जाऊ तर निश्चितच त्यांच्यावरती त्या ठिकाणी वाईट असा प्रभाव पडल्याशिवाय राहणार नाही. आई वडील म्हणून आपण कितीही व्यस्त असा, परंतु आपल्या मुलांसोबत मला वाटतं या बालवयामध्ये त्यांच्यासोबत आपलं असणं फार महत्त्वाचं आहे. आपल्याला उगाचच वाटत असतं ते काहीतरी वेगळंच सांगतायत किंवा वेगळीच बडबड करतायत, परंतु ती बडबड निरर्थक नसते, ती बडबड अर्थहीन नसते. ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत, सकारात्मक दृष्टिकोन देण्याचा प्रयत्न करतायत. पर परंतु आई वडील म्हणून हे ओळखणंसुद्धा आपलं कर्तव्य आहे. ते ओळखण्यामध्ये आपण कमी पडता कामा नये, कारण त्यांचा विकास खरा आपल्या या संभाषणातून, आईवडिलांच्या संस्कारातून पुढे जाणारा आहे. कारण बालवयात जर संस्कार झाले नाहीत, बालवयात जर त्या ठिकाणी संभाषण झालं नाही, बालवयात त्यांची सुखदुःख जर आपण ऐकून घेतली नाही, प्रेरणेची थाप त्यांच्या पाठीवरती टाकली नाही, तर ते मात्र चुकीचं घडेल आणि पुढचं भावविश्व मुलांचं वेगळं घडेल. ती आईवडिलांशी वेगळी वा वागायला लागतील. तेव्हा मात्र आईवडिलांनी त्या ठिकाणी वाईट मानून घ्यायचं नाही, कारण आपण जे दिलं तेच आपल्याला मिळणार आहे. आपल्या मुलांवरती संस्कार आपण करायचे नाहीत, आपल्या मुलांमध्ये आपण मिसळायचं नाही, आपल्या मुलांसोबत आपण बोलायचं नाही, तर मला कोण सांग मला सांगा तुम्ही की या आभाळातून कोणी येणार आहे त्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी? त्यांनी त्यांच्या भावना कुठे व्यक्त कराव्यात, त्यांनी त्यांचे दुःख कुठं व्यक्त करावेत? आईवडिलांसारखं पवित्र व्यासपीठ या जगामध्ये दुसरं कोणी कोणतंही नाही. आणि हे आपण समजून घेतल्याशिवाय त्यांचा खऱ्या अर्थानं विकास होणार नाही आणि त्यांच्यामध्ये एक चेतना आपणच पेटवू शकतो आई वडील म्हणून. जर आपण त्यांच्यापासून आज दुरावत चाललो असाल, या ठिकाणी त्यांच्या आणि आपल्यामध्ये जर अंतर पडत असेल, याला ती मुलं कारणीभूत नाही, आई वडील म्हणून आपण कारणीभूत आहोत. तर आपल्याला त्यांच्याशी खरा हृदयातला संवाद साधावा लागेल आणि त्यांच्या त्या बालवयामध्ये त्यांच्या बालमनाला हिरवी पालवी फोडण्याचं काम, नवी स्वप्न देण्याचं काम आपल्याला करावं लागेल, जेणेकरून त्यांचं आयुष्य उत्साहानं भरून जाईल आणि एका नव्या दिशेला जाण्याचा ते प्रयत्न करतील. He Vishwa Chaitanyache या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आवडले असतील असे व्हिडिओ तर कमेंट्समध्ये सांगा की अजून कोणत्या विषयावर आपल्याला व्हिडिओ ऐकायला पाहायला मिळतील किंवा आवडतील, हे मला तुम्ही कमेंट्स करून सांगा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.